सुंदर आहे, लेव्हेंडर कलर आहे आणि सर्विस कलर खूप छान आहे त्याचे. बघताय तुम्ही, खूप सुंदर पदर आहे, कलरचा पीस आहे कलर आणि खूप छान कलर आहे. तर welcome back to my channel. आणि आजची जी रेंज टाकणार आहे साड्यांची ती फक्त आणि फक्त 1000 रुपयामध्ये सिल्क कलेक्शन ना, इतकं सॉफ्ट कपडा आहे, म्हणजे चापून चुपून बसणारा आहे अंगावर. फक्त 1000 रुपयाला साडी आहे, ऑफरला साड्या आहे. आता तुम्ही जर म्हणाल की ताई तुम्ही सारखे काय सीझनमध्ये ऑफर टाकता, तर कसं आहे आता सेल म्हणजे खूप सारे कलेक्शन येतं साड्यांचं, म्हणजे एका साडीमध्ये कमीत कमी 150-200 पीसेस असतात, पण त्यामधले काही आता 10-12 पीसेस वाचले असतात, म्हणजे 180-190 पीस निघाले आणि 10 पीस वाचले की ते मग सेलमध्ये टाकता येतं. त्यामुळे आता ही साडी 1400 ते 1500ची साडी आहे, पण फक्त 1000 रुपयाला तुम्हाला पडेल. आणि नेहमीसारखं साड्या तुम्हाला कशा बुक करायच्या नेहमी सांगितलेलंच आहे, तरीही एकदा सांगते. स्क्रीनवर नंबर देते, व्हॉट्सअप नंबर, बुकिंग नंबर एकच आहे, स्क्रीनशॉट काढून पाठवायची. ऑनलाईन पेमेंट आहे, 60 रुपये शिपिंग चार्ज. दोन साड्यासुद्धा घेतल्या तर तुम्ही एकच शिपिंग. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला घरी बसल्या बसल्या छान छान साडीचे कलेक्शन पाहायला मिळणार आणि असेच ऑफर्ससुद्धा पाहायला मिळणार नेहमी. तर चला व्हिडिओला. एकदम इंग्लिश कलर आहे, म्हणजे कॉमन कलर नाही आहे. शक्यतो सिल्कमध्ये तुम्हाला सुद्धा माहिती आहे की नेहमी थोडेसे असे हेवी कलर येतात, डार्क ब्राईट कलर, आणि ते सुंदर सुद्धा दिसतात. पण आता कुणाकुणाची चॉईस असते की नाही ताई आम्हाला थोडंसं सॉफ्ट कपडा पण कलर इंग्लिश पाहिजे, छान पाहिजे, तर 1000 रुपयाला पडेल. इंग्लिश कलर आहे, इथे बघताय तुम्ही, कॉमन कलर नाही. आणि हा जो कलर येणार ना, खूप सुंदर, म्हणजे कलर मला सुद्धा नाही सांगता येते, पण खूप छान कलर आहे हा. पिंक पण नाही आहे, अबोली पण नाही, इंग्लिश कलर आहे एकदम, जो पीच कलर मध्ये वगैरे येतात तसे शेड आहे. पीस मी तुम्हाला खोलून दाखवते पूर्ण. पदराच्या साईड इथे बघा, पूर्ण सिरोस्की स्टोननी भरीव दिलेला आहे, लटकन आहेत साडीला आणि इतकी स्वस्ती खरंच कुठेच नाही मिळणार तुम्हाला. आणि शाईन बघताय तुम्ही, जसं शाईन बघत आहे सेम तशीच क्वालिटी येणार. जर तुम्ही बुक केली तर तुम्हाला हाच कलर मिळणार. पदराला पूर्ण स्टोनचं वर्क आहे, बुट्टे खूप सुंदर आहे. त्यानंतर इथे काठ बघाल तर काठ सुद्धा खूप छान आहे. बघू शकता इथे शाईन, तुम्ही शाईन तर आहेच, पण इथे सिरोस्कीच्या असं स्टोननी भरलेली हे सुद्धा लेस दिली आहे, जरी सुद्धा दिली आहे. कपडा क्वालिटी खरंच खूप छान आहे. पदर बघता इथं पूर्ण भरीव पदर, खूप सुंदर साडी आहे. आणि जो खालच्या साईड येणार त्याला मोठी बॉर्डर आहे, म्हणजे हा वर आणि जो प्लेट्सचा तुमचा जो साईड येणार ना त्याला मोठी बॉर्डर दिलेली आहे. इथे बघताय तुम्ही, जे प्लेट्सच्या साईड येणार त्याला ही बॉर्डर दिलेली आहे, खूप छान अशी मोठी बॉर्डर दिली आहे. त्याच्यावर सुद्धा जे मधात इथे दिले आहे ते पूर्ण स्टोननी केलेले आहे, ते स्टोनचं काम आहे. खरंच खूप सुंदर कलर दिलेला आहे हा, एकदम इंग्लिश कलर आणि खूप छान कलर आहे. खालची बॉर्डर इथे बघताय तुम्ही, खूप सुंदर अशी भरीव दिलेली आहे, पूर्ण भरीव साडी येणार, बॉर्डर लुक येणार. ब्लाऊज आहे, ब्लाऊजला सुद्धा स्टोननी बॉर्डर. हा इथे कलर आहे, हा सुद्धा आपला लेव्हेंडर कलर येतो, जो पर्पल कलर इंग्लिश कलरचा टोन इथे दिलेला आहे. बघताय तुम्ही किती सुंदर साडी आहे.
खूप छान असे कलर आहेत आणि इंग्लिश कलर आहे. किती उठून दिसणारे कलर आहेत, एकदम गोड. इथे बघता पदराला पूर्ण जार आहे, लटकन्स आहे, स्टोननी भरीव दिलेला आहे. इथे सिरोस्की वर्क. कलर इतकं सुंदर आहे, लेव्हेंडर कलर आहे आणि सर्विस कलर खूप छान आहे त्याचे. काठा बघता इथे जे समोर काठा येणार हे मोठे काठे दिले आहेत. बॉर्डर लुक किती छान आहे. लास्ट पर्यंत पूर्ण बुट्टे भरीव येणार साडीला. बॉर्डर लुक खाली खूप छान मोठं दिलेला आहे. हा एक कलर झाला. एक इथे येणार पिंक कलर. हा पिंक कलर सुद्धा खूप छान आहे, भरीव कलर आहे. लाईट बेबी पिंक कलर येणार हा. लाईट बेबी पिंक आहे आणि याच्यात सुद्धा तसं जे आहे, जसं मी सर्व साडी ओपन करून दाखवलेली आहे. चौथा नंबरचा कलर हा सुद्धा इंग्लिश कलर आहे, लेव्हेंडर कलर आहे. मगाशी जो दाखवला वेगळा लेव्हेंडर होता, हा पिंक आणि लेव्हेंडर कलरच्या मॅच येणार. आणि जर तुम्ही साडी बुक केली तर तुम्ही जे कलर बघत आहे तेच कलर तुम्हाला मिळणार. साडी पूर्ण भरीव येणार. पदराच्या साईड इथे बघताय तुम्ही किती छान दिलेला आहे. बघता इतकी सुंदर कलर आहे हा सुद्धा पिंक आणि लव्हेंडर कलरच्या मॅचिंग आहे. इथे हा पदराच्या साईड येणार. आधी जो दाखवला लाईट बेबी पिंक होता आणि हा जो शेड येणार एकदम लव्हेंडर कलर आणि बेबी पिंक कलरचा मॅचिंग, थोडंसं पिंक आणि लव्हेंडर कलर येणार आपलं. एक दाखवला होता डार्क लव्हेंडर होता आणि हा सुद्धा कलर खूप छान, म्हणजे इंग्लिश टोनचा पिंक कलर येणार हा. पीस तसा हा 1900, 1800 ते 1900चा पीस आहे. इथे शाईन तुम्ही बघू शकताय आणि कलर जर म्हणाल तर राणी कलर येणार हा. इथे शाईन बघूनच तुम्ही ओळखू शकता की हा एकदम महागाचा पीस आहे. 1900 या 1800च्या रेंज आहे. हा सुद्धा सिंगल पीस आहे फक्त, तर हा तुम्हाला 1100 रुपयाला पडेल. शाईन इथे तुम्ही बघताय, म्हणजे मला सांगायची गरजच नाही आहे. खूप सुंदर अशी शाईन आहे इथे आणि शाईन वरून तुम्ही समजणारच आहे की हा पीस कॉस्टली आहे. हा स्पेशल ऑफरला आहे फक्त आणि फक्त 1100 रुपयाला. खूप सुंदर असा पीस आहे आणि राणी कलरचा पीस आहे हा. पदर इथे बघताय तुम्ही, खूप सुंदर पदर आहे. बॉर्डर लुक इथे बघू शकता हे खाली जी बॉर्डर येणार ती आहे मोठी आणि वर जी बॉर्डर येणार ती छोटी आहे थोडी. ब्लाऊज सुद्धा खूप छान दिला आहे याचा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपतो. पुन्हा एक छानसं साडीचं कलेक्शन घेऊन असंच तुमच्यासमोर हजर राहणार. तेव्हापर्यंत टाटा बाय बाय. साड्यांचे कलेक्शन तुम्हाला कसे वाटलं प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका.